तर आपण बघितलं बटंगे तो कटेंगे यावरनं राजकारण प्रचंड तापलेलं आहे. भाजपतल्या लोकांमध्ये मतभेद आहेत, भाजपचे जे मित्र पक्ष आहेत ते देखील सारासाराव करतात आणि आता सोबतच आपण बघतोय विरोधी पक्षाने देखील निशाणा साधलाय. नाना पटोलेंनी म्हटलंय युपीचे लोक महाराष्ट्राचे तुकडे करू शकत नाही. महाराष्ट्रात बटेंगे आणि कटेंगेला कुठलाही अर्थ राहिला नाही. बटेंगेला हरवायचंय लोकांनी ठरवलंय. महाराष्ट्रात कधीही गोष्ट एक्सपेक्ट तुम्ही करू शकत नाही. उत्तर प्रदेशातले लोक महाराष्ट्राचे तुकडे करू पाहत होते असं पटोले म्हणाले. दरम्यान मोदी आणि योगी महाराष्ट्रात जेवढे येतील तेवढा जास्त आमचाच फायदा होईल असं देखील नाना पटोले म्हणाले. आपण बघतोय विरोधकांनी देखील आता निशाणा साधलेला आहे.
महाराष्ट्रात या बटेंगे आणि कटेंगेला कुठलाही अर्थ राहिलेला नव्हता. बटेंगेवाल्यांनाच लोकांनी कापायचं ठरवलं होतं आणि त्याच्यामुळे जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रात झाली आणि महाराष्ट्र कधीही ही गोष्ट एक्सेप्ट करू, करू शकत नव्हतं, पण हे दिल्लीतले आणि ते उत्तर प्रदेशचे बसलेली लोकं महाराष्ट्राचे तुकडे करू पाहत होते आणि त्याचा आम्ही विरोध केला. आणि मी मागच्या काळातही सांगितलं की जेवढा अमित शहा, मोदी आणि योगी महाराष्ट्रात येतील तेवढाच आमचा फायदा होणार आहे आणि त्याचा फायदा आम्हाला झाला. ज्या ज्या ठिकाणी योगी गेले, ज्या ज्या ठिकाणी मोदी गेले, ज्या ज्या ठिकाणी, अ, अमित शहा गेले, त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट जिंकून येतील.